श्रीपती पंते
आकळावा श्रीपती
पंते आकळावा श्रीपती पंते.
आकळावा श्रीपती पंते आकळावा
हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा
हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा
ए, हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा
हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा
हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा पुण्याची गणना पुण्याची गणना कोण करी पुण्याची गणना
कोण करी. हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. पुण्याची गणना कोण करी. पुण्याची गणना कोण करी.
आमच्या ज्ञानोबरायाने सांगितलं, बाबा तुम्हाला देवाकडे जायचंय ना, तर साधन सांगितलं आपल्याला. तुमच्या असणाऱ्या साध्याच्या असणाऱ्या पूर्णत्वाला नेण्यासाठी साधनाची गरज आहे. ते आमच्या ज्ञानोबरायाने सांगितलं साधन संतांच्या संगतीनं, नाही का? संतांची संगत घेतल्याशिवाय तुमचं साध्य पूर्ण होणार. तुमचं साध्य काय आहे? देवाला आपल्यासं करणं आहे. आणि मग तो आपल्यासं करायचं असेल तर संतांच्या संगतीनं जा. मनोमार्गी गेला तो तेथेची बोकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. मनाने काहीच करता येत नाही मला, नाही का? हो, म्हणून संतांच्या सानिध्यात जावं. म्हणून तिसरा चौथा दिवस बरं का गुरुजी, संतांची विनंती असावी, संतांची स्तुती वर्णन करावे, त्यांना प्रसन्न करून घ्यावं. आणि ज्या वेळेस संत प्रसन्न होतात नाही का, त्यांची कृपा आपल्यावरती पडते ना, त्यावेळेस संत काय करतात, आपण सारखी करीती तात्काळ नाही काळ वेळ
तया लागे.
हो. संत काय करतात, आपल्याच असणाऱ्या वैभवात सामील करून घेतात. म्हणून तिसरा चौथा दिवस संतांची विनंती करावी महाराज, किंवा पुन्हा.